नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांच्याबाबत जे विधान केलं होतं त्याचा निषेध आणि त्याबाबतचे पडसाद आता संपूर्ण देशभर उठायला लागलेत. इतकेच नव्हे तर रक्तलांछित संसद झालेली आहे. होय, रक्तलांछित म्हणजे ज्या संविधानानुसार संसद चालते त्या संसदेमध्ये मकरद्वारापाशी जो प्रकार घडला तो तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. मात्र थोडक्यात तो प्रकार सांगतो. आणि PrakashAmbedkar, VanvhitBahujanAaghadi चे प्रमुख, यांनी जे विधान केलं होतं ते कसं तंतोतंत खरं ठरतं आहे याबाबतीत देखील तुम्हाला माहिती देणार आहे. काल ज्यावेळी काँग्रेसच्या खासदारांनी AmitShah यांच्या विधानाचा निषेध करण्याकरता जे आंदोलन सुरू केलं होतं संसदेच्या आवारामध्ये, संसदेच्या पायऱ्यावर, आणि गंमत अशी की निळा टी शर्ट घालून आणि निळा ड्रेस घालून, म्हणजे निळा टी शर्ट घातला होता RahulGandhi यांनी आणि निळा ड्रेस बघा, म्हणजे निळ्या रंगाचं महत्त्व त्यांना स्पष्ट करायचं होतं त्या निषेधाच्या निमित्ताने, आणि ते अतिशय आवेशामध्ये फिरत होते संसदेच्या आवारामध्ये. तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ. मात्र त्याचवेळी अमित शहांचं समर्थन म्हणण्यापेक्षा अमित शहांना प्रोटेक्ट करण्यासाठी म्हणूयात आपण, म्हणजे जे काँग्रेसचं निषेधाचं आंदोलन त्याच्या विरोधी आंदोलन, आणि त्याबाबत प्रकाश आंबेडकरांनी टीका केलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की NarendraModi यांनी देखील AmitShah यांची पाठराखण करू नये, कारण नरेंद्र मोदींनी एक वेगळं ट्विट केलं होतं त्या बाबतीत आणि त्यातून पाठराखण करत आहेत असंच चित्र दिसत होतं. आता चित्र असं आहे की काँग्रेसने किती वेळा भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांचा अपमान केला याबद्दल देखील जोरदार चर्चा सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीने सगळा काँग्रेसचा इतिहास खंगाळायला सुरुवात केली आहे. भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांना कसं अपमानित केलं गेलं वेळोवेळी. दुर्दैवाची गोष्ट आहे या सगळ्यामध्ये एक कार्टून, होय तुम्ही बघितलं असेल ते कार्टून, ते कार्टून देखील पुढे येत आहे. खरं तर ते कार्टून ताबडतोब त्याच्यावर बंदी आणली गेली आणि ते कार्टून काढलं गेलं, पण ते कार्टून जुनं आहे आणि संविधान लिहायला उशीर झाला म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू हे चाबूक घेऊन बाबासाहेबांच्या मागे उभे आहेत आणि त्यांनी चाबूक उगारला आहे. बाबासाहेब आंबेडकर हे गोगलगाईवर बसलेत, म्हणजे संविधान अतिशय संथगतीने काम सुरू आहे म्हणून ते रागवत आहेत किंवा बघा दुर्दैव आहे हे कार्टून खरं तर बाहेर येण्याची काही गरज नव्हती, पण ठीक आहे, आता एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत म्हटल्यानंतर दुर्दैवाने ते कार्टून देखील पुढे आलं. मला अतिशय वाईट वाटलं की असं कार्टून आहे आणि काँग्रेसने ते एका पुस्तकात, अर्थात नंतर त्याच्यावर बंदी आणली गेली, ही चांगली गोष्ट आहे. तर हे RahulGandhi निळ्या ड्रेसमध्ये ज्यावेळी चालले होते त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे आंदोलक मकरद्वारापाशी उभे होते आणि ते देखील विरोधी आंदोलन करत होते.
काँग्रेस विरोधी आंदोलन आणि काँग्रेसचं आंदोलन होते भाजपा विरोधी किंवा अमित शहांच्या विरोधी संविधानाच्या बाजूने. त्यावेळी धक्काबुक्की झाली असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. त्या धक्काबुक्कीमध्ये दोन खासदार जखमी झालेले आहेत. गंभीर जखमी आहेत की नाही माहीत नाही, मात्र हॉस्पिटलमध्ये दोघंही अत्यवस्थ अवस्थेत आहेत. एक सारंगी आणि दुसरे MaheshRajput. MaheshRajput यांना धक्का दिला, MaheshRajput सारंगी यांच्या अंगावर पडले. प्रतापचंद्र सारंगी आणि प्रतापचंद्र सारंगी आणि MaheshRajput दोघेही वृद्ध आहेत. एकाला हृदयविकाराचा त्रास आहे आणि एकाला त्रास आहे तो उच्च रक्तदाबाचा, आणि त्यामुळं सध्या दोघंही इस्पितळात दाखल आहेत. नरेंद्र मोदींनी याची दखल घेतली आहे, त्यांच्याशी फोनवर संवाद साधलेला आहे. म्हणजे रक्तलांछित संसद. आता PrakashAmbedkar परवाच म्हणजे अमित शहाच्या विधानानंतर काय ट्विट केलं होतं तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो. त्यांनी शेवटी म्हटलं होतं त्या ट्विटच्या, म्हणजे मनुस्मृती जी भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये भरलेली आहे ती अशी द्वेषपूर्ण उद्गारांच्या माध्यमातून बाहेर पडते असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी म्हटलं होतं की मृत आंबेडकर हे जास्ती धोकादायक आहेत, मृत आंबेडकर हे जास्ती धोकादायक आहेत. तंतोतंत खरं ठरते बरं का, कारण ज्या ज्यावेळी भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांचा अपमान होईल त्या त्यावेळी अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे याची दखल आता सर्वच प्रस्थापित राजकीय पक्षांनी घ्यायची आहे. याचे पडसाद सगळीकडे उमटत आहेत. RahulGandhi यांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा, म्हणजे आपण ज्याला हाफ मर्डर म्हणतो, तो गुन्हा दाखल झाला आहे. गुंडगिरीचा गुन्हा दाखल झाला आहे. एकूण पाच कलमाखाली गुन्हे दाखल झालेले आहेत, ते आपल्याला सविस्तर बघायला मिळतील. PrakashAmbedkar यांनी देखील एक मोठं निषेध आंदोलन काल छत्रपती शिवाजी टर्मिनसवर केलं. प्रचंड मोठ्या संख्येने तेथे समर्थक उपस्थित होते, आंबेडकरवादी परिवर्तनवादी चळवळीचे लोक उपस्थित होते आणि तेथे देखील PrakashAmbedkar यांनी दोन्ही पक्षांना इशारा दिला की तुम्ही एकमेकांवर टीका करता, एकमेकांशी भांडता, खरं तर तुम्ही दोन्ही सत्तेसाठीच चाललेलं आहे आणि भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांचं नाव मात्र तुम्ही मध्ये घेता कामा नये अशा आशयाचं प्रकाश आंबेडकरांनी विधान केलेलं आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे की हे चालणार नाही. भारतीय जनता पार्टी काँग्रेस कशी वाईट आहे म्हणून सांगत राहील आणि काँग्रेस भारतीय जनता पार्टी कशी वाईट आहे हे सांगत राहील, ती तुमची आपापसातली लढाई आहे. पण यापुढे संविधानाचा अपमान आणि भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही असा स्पष्ट इशारा प्रकाश आंबेडकरांनी दिलेला आहे. काल प्रचंड गर्दी जमली होती. कदाचित सोशल मीडियावर किंवा न्यूज चॅनल्सवर आपल्याला ती बघायला मिळाली नसेल. मोठ्या घोषणा दिल्या गेल्या, आमची ताकद बाबासाहेब बाबासाहेब अशा प्रकारच्या त्या घोषणा होत्या आणि संपूर्ण परिसर सी एस एम टीचा दुमदुमून गेला होता. आता प्रश्न पडलाय मला की PrakashAmbedkar हे इतकं जे आंदोलन करत आहेत, त्यांनी ई व्ही एमबद्दल पण आंदोलन केलेलं आहे. हा ई व्ही एमचा मुद्दा मागे टाकण्यासाठी किंवा लोकांनी विसरून जाण्यासाठी तर हे सगळं सुरू नाही ना?
हो, शंका आहे मनामध्ये. आणि खरोखरच जर भारतीय जनता पार्टी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करत असेल तर माझी एक मागणी आहे, होय खरोखर सन्मान करत असेल तर तिथे संसदेमध्ये जो प्रकार घडला, रक्तलांछित संसद, म्हणजे अपमानास्पद असा प्रकार आहे सगळा तो संसदेकरता. जी न्यायाने संसद चालते, जी कायदा आणि सुव्यवस्था शांततापूर्ण मार्गाने संसद चालली पाहिजे. यापूर्वी बघितलं होतं की विधानसभेत म्हणा किंवा संसदेत म्हणा गोंधळ होतो, फेकाफेकी होते, माईकची खुर्च्यांची तोडफोड होते, पण प्रत्यक्ष अशा पद्धतीचं म्हणजे दोन खासदार अत्यवस्थ व्हावेत, त्यातच नागालँडच्या खासदार यांनी देखील RahulGandhi यांच्यावर आरोप केला आहे आणि RahulGandhi यांनी अर्वाच्य भाषेत माझ्याशी वर्तन केलं किंवा मला दमबाजी केली असं त्या महिला खासदारांचं म्हणणं आहे. त्यांनी याबाबत तक्रार केली आहे धनखड यांच्याकडे. म्हणजे हे प्रकरण आता बघा, हाफ मर्डरचा केस आहे, म्हणजे हा गुन्हा दाखल केला आहे. त्याचवेळी इकडं काँग्रेसने देखील भारतीय जनता पार्टीवर तक्रार दाखल केली आहे आणि ती तक्रार अशी अशाच प्रकारची धक्काबुक्की केल्याची किंवा धक्काबुक्की करून पडझड केल्याची. माझी मागणी अशी आहे की जर तुम्हाला खरोखरच संसदेमध्ये शिस्तबद्धता आणायची असेल, संसदेमध्ये जर खरोखर चांगला कारभार व्हावा अशी इच्छा असेल तर एक प्रतिनिधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक प्रतिनिधी, सच्चा पाईक, त्यांचे नातू माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना संसदेत राज्यसभेमध्ये खासदार म्हणून पाठवलं पाहिजे. म्हणजे त्यांना कशा पद्धतीने महाविकास आघाडीने पाडलेलं आहे, त्यांना निवडून येऊ नये म्हणून कसे प्रयत्न झाले आहेत हे सगळ्यांच्या समोर आहे. वारंवार त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता दोन्ही पक्षांना माझी विनंती आहे, होय दोन्ही प्रस्थापित पक्षांना विनंती आहे, तुम्हाला जर खरोखर खरोखर संसदेमध्ये कायद्याचं राज्य आणायचं असेल, तुम्हाला खरोखर संसद ही कायद्याने चालली पाहिजे किंवा संविधानाच्या मार्गाने चालली पाहिजे असं जर वाटत असेल तर राज्यसभेमध्ये माननीय PrakashAmbedkar यांना पाठवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीने याबाबतीत पुढाकार घ्यावा अशी माझी इच्छा आहे. अर्थात पुढाकार घेतील की नाही तो त्यांचा प्रश्न आहे, कारण आंबेडकर या नावाची ॲलर्जी सगळ्यांनाच आहे असं एकंदरीत चित्र आता दिसतं आहे. आणि कोण किती वेळा वाईट वागला आहे आंबेडकरांशी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कसा अपमान कोणी किती वेळा केला आहे हे सांगण्याची चढाओढ सुरू आहे. मात्र त्यानिमित्ताने खरा चेहरा या सर्व प्रस्थापित पक्षांच्या आपल्यासमोर येतो आहे आणि हे निश्चितच लोकशाहीसाठी चांगलं असं चित्र नाही आहे. हे चित्र बदलायला हवं आहे आणि हे चित्र बदलण्यासाठी राज्यसभेमध्ये एक प्रतिनिधी हवा जो संविधानाची बाजू लावून धरेल आणि जो संविधानाच्या मार्गानेच पुढे आपली चळवळ नेईल शांततापूर्ण मार्गाने, असा एक प्रतिनिधी हवा.
ते प्रतिनिधी आहेत बाळासाहेब आंबेडकर. PrakashAmbedkar वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख यांना आता ही संधी भारतीय जनता पार्टीने द्यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. जर त्यांना खरोखर पश्चाताप होत असेल किंवा त्यांचं विधान खरोखर ते म्हणतायत त्या अर्थाने नसेल, अपमानास्पद असं त्यांना म्हणायचं नसेल, त्यांना काँग्रेसलाच दोष द्यायचा असेल तर एवढं मात्र करणं गरजेचं आहे. आणि ते केलं तरच मला वाटतं यापुढे पुन्हा पुन्हा संसदेमध्ये असे प्रकार घडणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक मात्र खरं आहे की प्रकाश आंबेडकरांची विधान तंतोतंत खरे ठरले आहे की मृत आंबेडकर हे जास्त घातक आहेत. होय, त्यांनी जे एक्सवर पोस्ट केली त्यामध्ये म्हटलंय. आणि ज्या ज्यावेळी आंबेडकरांच्या अपमानाचा किंवा आंबेडकरांचा मुद्दा संसदेमध्ये येईल, भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar हे मनामनात जिवंत आहेत आणि त्या त्यावेळी अशाच प्रकारचे संकट संसदेवर येतील अशी भीती आहे. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह.